नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope तुम्ही मजेत असाल. मी RAHUL ANJARLEKAR तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या सेकंड पार्टमध्ये. ज्याने ज्याने फर्स्ट पार्ट पाहिला नसेल त्याने पटकन जाऊन पहा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ज्याने ज्याने सबस्क्राईब नसेल केलं त्याने पटकन जाऊन सबस्क्राईब करा, कारण हे तर तुमच्यासाठी फ्री आहे, पण ह्याने आमची खूप मदत होते. तर कालच्या पार्टमध्ये तुम्ही पाहिला असेल की आपला बऱ्यापैकी काम झालेलं. आता आम्ही ह्या दोन फळ्या घेऊन आलो आहे, जे जे जुने दरवाजे होते त्यांचा आम्ही आता वापर वरती टाकण्यासाठी करणार आहात, जेणेकरून आम्हाला जास्त बांबू तोडावे नाही लागणार. आणि आता साडे अकरा वाजलेत आणि ऊन पण खूप आहे आज, आणि त्यात तब्येत पण खराब झाले, सर्दी आणि डोकं पण खूप दुखतं आहे. पण तरी पण आज आपण ही झोपडी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहात. तर हा ब्लॉग पूर्ण बघा आणि जर ब्लॉग आवडत असेल तर आपल्या मित्रांसोबत, फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. जास्त बाहेर नका काढू,
नाही, तो फक्त एवढाच, तो एवढा मोठा काय करायचं?
खालती राहू दे. नाही नाही, डबल ह्याचा दोन तुकडे कर.
हं, बारीक करतो ना दोन.
हं. मामू सरकते. तर आता आपण सर्वीकडनं सपोर्ट मारलेले आहेत. सध्या आपण हे बांबूचे मारलेत, नंतरला लोखंडी पट्टे आणून मारून देऊ, म्हणजे एकदम मजबूत होईल. आणि साईडने हे सपोर्ट मारलेत म्हणजे जास्त हलणार नाही, अजून मजबूती येईल. नंतरला टाईम भेटला की आपण ह्याच्यावरती सुद्धा बांधणार आहोत, पण सध्या टाईम नाही आहे, सुट्टी पण कमी आहे, त्यामुळे आज आपण ह्या साईडून पूर्ण करून घेणार आहोत खालची साईड. आपलं आता बघा ग्रीन नेट मारले, ग्रीन नेट आता डबल करायची आपल्याला, काही ठिकाणी फाटले. आणि आता आम्ही घमेल आणायला विसरलेलो, ही कडी आम्ही आता इथे टाकणार आहोत, नंतर ह्याच्या ह्याच्यावरती माती टाकणार आहोत. आणि पाणी पण बॉटल नव्हती आणलेली, त्यामुळे ताण पण खूप लागले, मग पाणी पण पिऊन येऊ, येताना घमेल घेऊन येऊ, म्हणजे हा इथला आपल्याला करता येईल खालची लेवल. आता आम्ही दुपारी पाणी प्यायला आलेलो, पण त्यानंतर आम्ही काही गेलो नाही, कारण जेवायचं पण टाईम झालेला आणि थोडी तब्येत पण खराब होती. त्यात आम्ही मॉर्निंगला दोन ट्रेड घेतलेले, एक इझी माय ट्रिपचा आणि टाटा पॉवरचे इझी माय ट्रिप आमची फोर्टी एटला बाईंग होती, तो फोर्टी नाईनला सेल करून टाकला. आणि टाटा पॉवरचा तीनशे बावन्नला बाईंग होती, तीनशे सत्तावन्नला तो सेल गेला. आणि असा दोघांचा मिळून बाराशे बाराशे दहा रुपये प्रॉफिट झालेला आहे आपल्याला आज. मग आता आम्ही थोडा मला बाहेर पण जायचं आहे आणि याला नाईटला पण जायचं आहे, थोडा आराम करू आणि मग संध्याकाळी साडेचार पाच वाजता परत आपण आपल्या कामाला लागू.
बरं चालू.
उशांची आणि काली झाली म्हणून नाहीतर आणि चवळीच्या शेंगा आणि वाळाच्या शेंगा.
चवळीच्या शेंगा शिजवायचे आणि वाळाच्या शेंगा संध्याकाळी.
हा, आणि अर्धा किलो मटण, अर्धा अर्धा किलो मटण, अर्धा किलो चिकन.
तर भेटूया संध्याकाळी चुलीवर. नाही, मटण आम्ही दोघं खात नाही, हे खातात.
मटन
हा, मी खातो. मी बाजूला ठेवायचो तो.
<laughs> मटण खाऊन येतंय फोड, <laughs> मटण खाऊन येतंय फोड.
जिभेला येतं गोड, जिभेला वाटतंय गोड, खाली येते पोट.
<laughs>
केली ना, वागते काय
दे दुसरे व्ह्यू घेऊ.
बांबू मस्त आहेत मजबूत.
दामू मग.
आणि एकदम मस्त वेगळे
<laughs>
ताव मारायचा पोपटीवर चवळीच्या शेंगा आणि वाळाच्या शेंगा आणि त्यात थोडासा मीठ आणि थोडीशी हळद
चवलीच्या शेंगा हळद आणि ओवा
आणि लगेच ओवा. ओवा आधी टाकू नका.
ओवा टाकू नका.
अरे ओवा आहे ना तिच्या आईला तो वासच तुला घ्याय घ्यायला लागतो.
मस्त नाही
आपली झोपडी पूर्ण झालेली आहे. ती झालेली नाही आहे पण ती आपण मानू झालेली आहे. <laughs> मान्यता आहे, सर्व मान्यता आहे.
मानत नाही आम्हाला दुसऱ्या ताटात जेवण नाही ठेवायचं आणि मानायचं जेवलं म्हणून.
<laughs> तुम्ही माना तशी.
बरोबर अरे
या फळ्या थोड्याशा आदू आहेत, पांगू आहेत, त्यांना बदलायला लागतील, ते बदलू आपण उद्या. बाकी खालचं काम थोडंसं बाकी आहे, लादी बिदी मारायची.
आता का महत्वाचं आहे.
आणि आपण आता संध्याकाळी मस्तपैकी शेंगा उकडू, चवलीच्या आणि वाळाच्या आणि वांग्याच्या.
वांग्याच्या.
<laughs> तर भेटू आपण शेंगा उकडताना.
मस्त एकटंच असतो
आपला नेहमीप्रमाणे प्लॅन चेंज झाला आहे.
मी, माझ्या प्लॅनला एकटाच असतो.
शेतात चूल पेटवण्याऐवजी घरातच गॅसवर पेटवलेलं आहे.
चूल पेटवलेली आहे गॅसवर.
हा, गॅसवर चूल पेटवली, बरोबर. या शेंगा खायला या, तोपर्यंत संपतील तुम्ही येईपर्यंत. आता सध्या आम्ही हे बांबू चिरून आहे ना या ठिकाणी टेबलसारखं करणार आहात, जेणेकरून त्यावरती काही वस्तू ठेवता येईल. त्यासाठी आता आम्ही हे एक बांबू होता तो चिरून घेतोय. ऑलरेडी थोडा चिरलेला आहे.
मित्रांनो हे पहा, इथं आपण जी झोपडी बांधली आहे त्यासमोरच मस्तपैकी आणि वाल लावला आहे, वालाच्या शेंगा आणि मटकी आणि मूग. काय अजून काय काय लावलं आहे सांग हे, सांग शुभम.
काय नाही, मटकी मटकी, वाल, मूग, हरभरा.
हरभरा कुठे आहे?
इकडे त्या बाजूला.
काय काय दाखव. झालेत काय आता सध्या? काय झालं आहे?
सध्या वाल आहेत आणि मटकी आहे.
हो, मटकीच्या शेंगा.
मूग, मुगाच्या शेंगा आहेत.
वाल, मटकी आणि हरभरा झालाय काय?
हरभरा तिकडे.
झालाय काय?
हो, त्या बाजूला. हे वाल आहे सगळं आणि ती अं, मटकी आणि हे हरभरा इकडे, इकडे हरभरा, इकडे मूग आणि हे सगळं बाकीचं सगळं आम्ही अशा प्रकारे लावलेलं आहे वाल.